लग्नाचा मांडव सजलेला होता. सात फेरे घेण्याची वेळ जवळ आलेली होती. इकडे नवरदेव घोड्यावर बसण्याच्या तयारीत होता, तर तिकडे नवरी मुलगी ही ब्युटी पार्लरमध्ये सजत होती. मात्र अचानक पाहुणे मंडळी तसेच नातेवाईकांनी भरलेल्या लग्नाच्या मंडपामध्ये नवरीचा ब्युटी पार्लरमध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झाल्याची बातमी पसरली आणि क्षणात शोककळा पसरली. मात्र जेव्हा नवरदेवाकडच्या पाहुणे मंडळींना हार्ट अटॅकनं मृत्यू झालेली नवरी दुसऱ्या दिवशी जिवंत शहरामध्ये फिरताना दिसली, तेव्हा मात्र नवरदेवासह सर्व पाहुणे मंडळी जोर का झटका धीरेसे लागला. नेमकी काय आहे ही घटना पाहण्यापूर्वी लगेचच आमच्या S Prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. घटना आहे मुझफ्फरनगर जिल्ह्यामधील. येथील डॉक्टर असणारी तरुणी सुषमा हिचं लग्न ठरलेलं होतं. मंगळवारी जेव्हा लग्नाचा दिवस उजाडला तेव्हा नवरदेवाकडची मंडळी ही आपली वराड घेऊन अगदी वाजत गाजत लग्न मंडपामध्ये पोहोचली. अगदी सात फेऱ्यांची वेळ जवळ आली असतानाच नवरीचं ब्युटी पार्लरमध्ये हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झाल्याचं या नवरदेवाकडच्या मंडळींना सांगण्यात आलं. मात्र ही दुःखद बातमी ऐकून नवरदेवासह पाहुणे मंडळी देखील हबकले होते. काही वेळ शोक व्यक्त केल्यानंतर नवरदेव आणि पाहुणे मंडळी ही आपली वरात परत घरी घेऊन गेले. मात्र लग्नाच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा मुझफ्फरनगर शहरामध्ये राहणाऱ्या नवरदेवाच्या नातेवाईकाला जेव्हा ती डॉक्टर असणारी नवरी तरुणी शहरामध्ये मित्रासोबत बिनधास्त फिरताना दिसली, तेव्हा ती गोष्ट त्या नातेवाईकांकडे नवरदेवाच्या मंडळींना सांगितली आणि नवरदेवासह पाहुणे मंडळींच्या पायाखालची जमीनच सरकली. तेव्हा थेट नवरदेवाकडच्या मंडळींनी पोलीस ठाणे गाठत त्या तरुणीविरुद्ध फसवणुकीची तक्रार दाखल केली. यानंतर पोलिसांनी अधिक तपास केला असता ब्युटी पार्लरमध्ये त्या तरुणीला हार्ट अटॅक वगैरे काहीही आला नव्हता, तर ती तरुणी आपल्या मैत्रिणीसोबत ब्युटी पार्लरमधून पळून गेलेली होती. आणि इकडं नवरी मंडळीच्या कुटुंबियांनी मात्र नवरदेवाच्या कुटुंबियांना तिचं हार्ट अटॅकमुळे निधन झाल्याचं सांगितलेलं होतं. अशा पद्धतीनं नवरी आणि तिच्या कुटुंबियांनी नवरदेवाच्या कुटुंबियांची फसवणूक केल्यामुळं पोलिसांनी डॉक्टर सुषमा नावाच्या या तरुणीला ताब्यात घेतलंय.